नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण भाषेमध्ये संविधानामध्ये भाषेचं कलम 343, कुठल्याच भाषेला राष्ट्रीय भाषेचा दर्जा नाही, व्यवहाराची भाषा हिंदी आणि इंग्रजी. आणि एक अभिजात भाषा म्हणून एक संकल्पना आहे. आता काय अभिजात भाषा, आता कोण देतंय अभिजात भाषेचा दर्जा भाषेला? तर मित्रांनो, की अभिजात भाषेचा दर्जा देतंय केंद्र सरकार. आता काय अभिजात भाषा संकल्पना, तर ज्या भाषेला खूप मोठा प्राचीन इतिहास आहे, जी भाषा 1500 ते 2500 वर्षाची आहे, ज्या भाषेमध्ये खूप मोठी ग्रंथसंपदा आहे, त्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा केंद्र सरकार देते, आहे ना. राजभाषा 22 आहेत. आता अभिजात भाषेसाठी लक्षात ठेवण्यासाठी ट्रिक्स लक्षात ठेवायची कसे बघा. आता सध्या 11 अभिजात भाषा आहेत, पण सुरुवातीला किती होत्या? 6 होत्या, आहे ना. आता मग ह्याच्यासाठी एक ओळ लक्षात ठेवायचं, तस्कते मो. आता बघा, त म्हणजे तमिळ, सर्वात प्राचीन भाषा तमिळ. स म्हणजे संस्कृत, क म्हणजे कन्नड, ते म्हणजे तेलुगू, म म्हणजे मल्याळम, उ म्हणजे उडिया, है ना. आणि अजून एक गोष्ट लक्षात ठेवायची मित्रांनो, ओरिया सुद्धा म्हणतात बरं. आता मग सुरुवातीला या 6 भाषा होत्या, कोणत्या? अभिजात भाषा. आता मग काय केलं सरकारनं, संसदेनं किंवा केंद्र सरकारनं 3 ऑक्टोबर 2024 मध्ये इतर 5 भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला. आता याच्यासाठी सुद्धा 5 भाषेसाठी ट्रिक्स लक्षात ठेवायची कसे बघा, म, पा, प्रा, ब आणि आ. आता मग कोणती बघा, तर म म्हणजे मराठी, पा म्हणजे पाली, प्रा म्हणजे प्राकृत, ब म्हणजे बंगाली आणि आ म्हणजे आसामी, है ना. आता मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा, रंगनाथ पठारे समिती निर्माण केली, 9 वर्षाचा इतिहास संघर्ष. आणि जेव्हा केंद्र सरकारनं 2024 मध्ये 3 ऑक्टोबर 2024 मध्ये अभिजात भाषेचा दर्जा दिला, तेव्हा आपण काय केलं, तर मराठी अभिजात भाषा गौरव दिन म्हणून आपण साजरा करण्याचा ठरवला. आणि मग अशा पद्धतीनं सध्या 11 भाषा या अभिजात भाषा आहेत असं म्हणलं तर ते चुकीचं नाही आहे. अशीच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Nagnath Usture नावाचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.